इंडियाचा धडाकेबाज यॉर्कर किंग, त्याचा एका बॉलवर सामने फिरतात, पण तो आता एशिया कपमधून बाहेर जातोय. होय, jasprit bumrah आता एशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये दिसणार नाही. jasprit bumrah सध्या फुल फॉर्ममध्ये आहे. इंग्लंड विरुद्धच्या टेस्ट सिरीजमध्ये त्याने चौदा विकेट्स घेतल्या आणि भारताचा प्रमुख मॅच विनर ठरला. पण तरीही त्याला पाचव्या टेस्टसाठी टीममधून रिलीज करण्यात आलं. मग प्रश्न पडतो, बुमराह फिट असूनही का बाहेर पडला? उत्तर आहे वर्कलोड मॅनेजमेंट. इंग्लंड दौऱ्यात त्याने एकशे एकोणीस ओव्हर टाकलेत, त्यामुळे त्याच्या पाठीवर पुन्हा दबाव टाकणं संघ व्यवस्थापनाला धोकादायक वाटतंय. एशिया कप दोन हजार पंचवीस एशिया कप दोन हजार पंचवीस युएईमध्ये नऊ सप्टेंबरपासून सुरू होत आहे, पण बुमराह तिथं दिसणार नाहीत. बी सी सी आयचा स्पष्ट प्लान आहे, बुमराहला एशिया कपमध्ये विश्रांती द्यायची. हा निर्णय घेत आहेत मुख्य निवडकर्ता अजित आगरकर आणि कोच गौतम गंभीर. एशिया कप नंतर लगेच वेस्ट इंडिज विरुद्ध सिरीज येत आहे, म्हणून बुमराहचं पूर्ण लक्ष टेस्ट क्रिकेटकडे वळवलं जात आहे. अपकमिंग साऊथ आफ्रिका आणि न्यूझीलंड दौऱ्यासाठीही तो महत्त्वाचा असणार आहे. शेन बॉन्ड याचंही एक मोठं विधान आलं. जर त्याच्यावर बॅकवर पुन्हा स्ट्रेस आला तर ते करिअर एंडिंग ठरू शकतं. पण बुमराहच्या फिटनेसकडे सध्या टीम इंडियाचा अतिशय गंभीरतेने पाहत आहे. एशिया कपमध्ये बुमराह नसेल, पण भारताला त्याच्या बॉलिंगचा बहुमूल्य अनुभव पुढच्या टेस्ट मालिकामध्ये मिळणार. सामान्य क्रिकेट चाहते म्हणतील, एशिया कप जिंकला नाही तरी चालेल, पण बुमराह फिट पाहिजे.